नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर सोलार पंपसाठी सोलार कुसुम योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुमचे नाव यादीमध्ये आले आहे का नाही किंवा तुम्हाला पंप मिळाला आहे का नाही हे तपासण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जिल्ह्यानुसार यादी कशी तपासायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण पाहूया या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट. या योजनेमध्ये तुम्हाला तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी असे वेगवेगळ्या प्रकारचे आणि क्षमतेचे तुम्हाला सौर पंप मिळणार आहेत. तसेच स्वखर्चाने हे पंप तुम्हाला तुमच्या शेतामध्ये लावायचे आहेत. तसेच या योजनेमध्ये प्रमुख उद्दिष्ट असे आहे की तुम्हाला पर्यावरणपूरक आणि शाश्वत अशी वीज मिळणार आहे, ज्यामुळे तुम्ही दिवसासुद्धा याचा उपयोग करून शेताला पाणी पाजू शकता. त्यामुळे तुम्हाला तुमच्या शेतातील विजेचा खर्च कमी होणार आहे आणि शेती ही फायद्याची ठरणार आहे. तर आपण आता लाभार्थी यादी कशी तपासायची ते पाहूया. सर्वप्रथम तुम्ही पोर्टलमध्ये P M Kusum dot M N R E dot G O V dot in या साय वेबसाईटला भेट द्या. आता तुम्हाला तुमचे राज्य निवडायचे आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये दोन असे प्रकार आहेत. एक म्हणजे Maharashtra dot M E D A आणि दुसरं आहे Maharashtra dash M S E D C L. यापैकी तुम्ही ज्या अर्जामध्ये अर्ज केला आहे तो अर्ज तुम्ही इथे निवडू शकता. यानंतर तुम्ही तुमचा जिल्हा निवडा आणि त्यामध्ये तुम्ही अर्जामध्ये टाकलेला किती एच पीचा पंप आहे तो टाका, जसे की तीन एच पी, पाच एच पी. त्यानंतर तुम्ही तुमचे इन्स्टॉलेशन वर्ष म्हणजे दोन हजार चोवीस किंवा पंचवीस जे आहे ते टाका. यादी शोधण्यासाठी तुम्ही पुढे असलेल्या गो या बटनवर क्लिक करा. ते क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाची यादी समोर दिसेल. ती यादी तुम्ही पी डी एफ, एक्सेल स्वरूपामध्ये डाउनलोड करू शकता आणि तुम्ही त्या यादीमध्ये तुमचे नाव शोधू शकता. या यादीमध्ये तुम्हाला तुमचे नाव, जिल्हा, गाव आणि कोणत्या कंपनीचा पंप मिळाला आहे याची माहिती मिळेल. जर तुम्ही अर्ज केलेला असेल आणि तुमचे यादीमध्ये नाव नसेल तर खाली लिहिलेल्या क्रमांकावर तुम्ही येथे चौकशी करू शकता. आपल्या आपल्या विभागामधील क्रमांकावर तुम्ही फोन करू शकता आणि माहिती मिळवू शकता. जर तुम्हाला याच्या अति व्यतिरिक्त काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची माहिती मला सांगा, मी तुम्हाला याचे उत्तर देऊ शकेल. मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांना जरूर पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.